नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळातले बिना पाकाचे खुसखुशीत आणि अगदी परफेक्ट असे टेस्टी Rava Ladu बनवण्याची एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, बिना पाकाचे रव्याचे लाडू बांधायला बऱ्याच लोकांना कठीण जातं. रवा हा सुटसुटीत असल्यामुळे लाडू परफेक्ट असे घट्ट बांधल्या नाही जात आणि बऱ्याच जणांची ही पण तक्रार असते की रव्याचे लाडू खाताना रवा दाताखाली कचकच लागतो. तर आज मी तुम्हाला रव्याचे लाडू खाताना रवा दाताखाली कचकच लागू नये तसेच रव्याचे लाडू अगदी सहज बांधल्या जावे त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही रव्याचे लाडू अगदी एका हाताने सुद्धा बांधू शकता आणि हे लाडू खाताना रवा दाताखाली कचकच सुद्धा नाही लागणार. अगदी महिनाभर तुम्ही हे बिना पाकाचे रव्याचे लाडू स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर आज मी तुम्हाला मेजरिंग कपाच्या मापाने सर्व मापं घेऊन बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे ह्या मेजरिंग कपामध्ये मी हे अर्धा कप साजूक तूप घेतलंय. सेम ह्याच कपाच्या मापाने मी ह्या बाउलमध्ये हा 2 कप बारीक रवा घेतलाय. ही मापं तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा घेऊ शकता. बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवण्यासाठी शक्यतो बारीक रवाच घ्यायचा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर काहीच हरकत नाहीये, तुम्ही त्याला मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेतलं तरी चालेल. अशा बारीक रव्यामुळे लाडूच्या मिश्रणाला बाइंडिंग छान येते, त्याच्याने लाडू बांधायला सुद्धा कठीण नाही जात. तर सर्वात प्रथम इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये सुरुवातीला आपण जे अर्धा कप साजूक तूप घेतलं होतं त्याच्यातलंच 1 चमचा साजूक तूप ह्या कढाईमध्ये घालून घेणार आहे. ह्या साजूक तुपामध्ये मी हे काही काजू बदाम पिस्त्याचे काप, चारोळी आणि मनुके परतून घेणार आहे. यांचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. लो फ्लेमवर ह्यांना या साजूक तुपामध्ये असं एकसारखं हलवत छान असं खमंग परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्यांच्यातलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल, त्यामुळे लाडू जास्त दिवस राहिले तरी खवट किंवा मग खराब नाही होणार. असं ह्यांना साजूक तुपामध्ये परतून घेतल्याने हे लाडू खाताना लाडूमध्ये फारच टेस्टी लागतील. ह्यांना असं साजूक तुपामध्ये हलकसं परतून घेतल्यानंतर ह्यांना मी ह्या कढाईमधून एका डिशमध्ये काढून घेणार आहे. यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी शिल्लक राहिलेलं सगळं साजूक तूप घालून घेणार आहे. तूप चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण हा सगळा रवा घालून घेऊया.
लो फ्लेमवर ह्याला असं एकसारखं हलवत साजूक तुपामध्ये साधारण 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायचंय. लक्षात ठेवा, ह्याला भाजून अगदीच तांबूस रंग नाही आला पाहिजे. बस या रव्याचा कच्चेपणा भाजून नष्ट झाला पाहिजे. तुम्ही जर हा रवा अगदीच डार्क रंगावर भाजला तर एकतर तुमच्या लाडूला म्हणावा असा रंग नाही येणार आणि सोबतच लाडूच्या चवीमध्ये सुद्धा फारच फरक पडेल. दुसरं म्हणजे रवा भाजून घेण्यासाठी शक्यतो जाडबुडाचं आणि पसरट भांडं घ्यायचंय. त्याच्याने रवा भांड्याच्या तळाला लागून करपत नाही आणि पसरट भांड्यामुळे रवा अगदी एकसारखा आणि पटकन भाजला जातो. तर हे पहा, हा रवा असा लो फ्लेमवर अशा रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर आता बिना पाकाचे रव्याचे लाडू बांधायला कठीण जाऊ नये आणि लाडू खाताना रवा दाताखाली कचकच लागू नये त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर असा हा रवा भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला हे पाव कप पाणी घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर ह्याला पुन्हा लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिट एकसारखं हलवत भाजून घ्यायचे. ह्याच्याने ह्याच्यातला जो रवा आहे तो पाण्याने फुगून येईल आणि हलकासा मऊ सुद्धा होईल. ह्याच्यातलं सुरुवातीचं पाव कप पाणी ह्या रव्यामध्ये चांगलं असं एकसारखं मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये मी पुन्हा पाव कप पाणी घालून घेणार आहे. म्हणजेच टोटल आपण ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी 2 पार्टमध्ये घातलंय, कारण एकदमच सगळं अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घातलं तर रव्याला अगदीच ओलसरपणा येईल आणि त्याच्याने या रव्याच्या गुठळ्या सुद्धा होऊ शकतात. किंवा सुरुवातीचं पाव कप पाणी रव्यामध्ये एकदा चांगलं मिक्स झालं की मगच ह्याच्यामध्ये पुन्हा पाव कप पाणी घालायचंय आणि ह्याला लो फ्लेमवर एकसारखं हलवत साधारण 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचंय. म्हणजे ह्याच्यातला रवा ह्याच्यातलं सगळं पाणी व्यवस्थित शोषून घेईल आणि रवा सुद्धा पाण्याने मस्त फुलून सॉफ्ट होईल. त्याच्याने लाडू खाताना रवा दाताखाली कचकच नाही लागणार. तर आता बऱ्याच जणांच्या मनात शंका निर्माण झाली असेल की पाण्यामुळे रवा ओलसर झाल्याने लाडू जास्त दिवस ठेवल्यानंतर खराब होतील की काय, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये, तसं काहीही होणार नाही. तुम्ही हे लाडू अगदी महिनाभर स्टोअर करून खाल्ले तरी खराब अजिबात होणार नाही. तर हे पहा, ह्याला लो फ्लेमवर असं अगदी सुटसुटीत होईपर्यंत भाजून घ्यायचंय. तर आता ज्या कपाने आपण 2 कप बारीक रवा घेतला होता त्याच कपाच्या मापाने मी ह्याच्यामध्ये ही 1 कप पिठी साखर घालून घेणार आहे. साखरेचं हे प्रमाण लाडूच्या गोडीसाठी अगदी परफेक्ट आहे. पण जर तुम्हाला हे लाडू ह्यापेक्षा कमी गोड किंवा मग ह्यापेक्षा जास्त गोड खायला आवडत असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही ह्या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण ही अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घालून घेऊया. ह्याच्याने याचा सुगंध आपल्या लाडूला फारच छान येईल. आणि आता सुरुवातीला आपण जे ड्रायफ्रूट साजूक तुपामध्ये भाजून घेतले होते ते देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिट असे एकसारखे हलवत रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यातली साखर जसजशी ह्याच्यामध्ये मेल्ट होत जाईल तसतसं हे लाडूचं मिश्रण हलकंसं ओलसर होईल. त्याच्याने आपल्या ह्या लाडूच्या मिश्रणाला छान बाइंडिंग येईल आणि आपल्याला ह्याचे लाडू बांधायला देखील अजिबात कठीण नाही जाणार. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट ह्याच्यातले सर्व घटक असे एकसारखे मिक्स करून झाले की ह्याला असं स्पॅच्युल्याच्या साह्याने किंवा मग एखाद्या ग्लासच्या किंवा वाटीच्या बुडाने दाबून घ्यायचे. म्हणजे ह्याच्यातला रवा मेल्ट झालेल्या साखरेच्या ओलाव्यामध्ये छान भिजल्या जाईल आणि आपल्या लाडूच्या मिश्रणाला त्याच्याने बाइंडिंग छान येईल. सोबतच लाडू खाताना रवा दाताखाली कचकच नाही लागणार. हे मिश्रण हलकंसं ओलसर झाल्याने ह्याचे लाडू बांधायला सुद्धा आपल्याला कठीण नाही जाणार. बस तर आता काय करायचंय, ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि गॅस बंद करून ह्याला असंच 7 ते 8 मिनिट झाकून ठेवायचंय. तर इथे आपल्याला ह्याला झाकून ठेवून 8 मिनिट होऊन गेले. हे पहा, आपलं हे लाडूचं मिश्रण सुद्धा अगदी परफेक्ट सेट झालंय. हे मिश्रण स्वतःच्या हीटवर मस्तपैकी वाफून निघालंय. चमच्याने आपल्याला लागेल तसं तसं हे मिश्रण सुटं करत जायचंय आणि ह्याचे लाडू बांधत जायचे, कारण हे जे मिश्रण आहे हे अजूनही हलकसं गरमच आहे. ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं नाहीये, कारण हे मिश्रण जर थंड झालं तर आपल्याला ह्याचे लाडू बांधायला कठीण जातील. काही कारणास्तव तुमचं हे लाडूचं मिश्रण थंड झालंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम केलेलं साजूक तूप घालून ह्यांना बांधून घेऊ शकता. लाडूची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हवी तेवढी लहान मोठी ठेवू शकता. हे लाडू तुम्ही एका हाताने सुद्धा मुठीत दाबून बांधू शकता, कारण हे लाडूचं मिश्रण आपलं ह्या ठिकाणी फारच मस्त बनून तयार झालंय. तर अशा पद्धतीने लाडूचं मिश्रण हलकसं गरम असतानाच ह्याचे असे लाडू बांधून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवायला अजिबात कठीण नाही जाणार. अगदी फटाफट तुम्ही हे लाडू तयार करू शकता. बऱ्याच जणांची तक्रार असते की आम्हाला बिना पाकाचे रव्याचे लाडू बांधायला कठीण जातात, रवा सुटसुटीत असल्याने लाडू व्यवस्थित असे घट्ट बांधले नाही जात किंवा मग बिना पाकाचे रव्याचे लाडू खाताना रवा दाताखाली कचकच लागतो. तर त्यासाठी तुम्ही बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवताना मी आज ज्या तुम्हाला व्हिडिओमध्ये काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहे त्याप्रमाणे तुम्ही बिनधास्त असे बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवून बघा. बघा, तुम्हाला हे बिना पाकाचे रव्याचे लाडू बांधायला अजिबात कठीण नाही जाणार आणि हे लाडू खाताना रवा दाताखाली कचकच सुद्धा नाही लागणार. अगदी फटाफट तुम्ही हे लाडू बांधून तयार करू शकता. असे हे बिना पाकाचे रव्याचे लाडू तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता.
तर फ्रेंड्स, दिवाळीचं फराळ बनवताना तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे बिना पाकाचे असे टेस्टी टेस्टी Rava Ladu नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.